नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मला जायचं आहे आपल्या खालच्या शेतामध्ये. तर खालच्या शेतामध्ये आपल्याला लसूण आणि कांद्याचे डोंगरातलं गवत काढायचं आहे. तर चला, घरातील पटपट काम आवरून घेते आणि मग जाते आपल्या खालच्या शेतामध्ये. तर तिकडे गेल्यावर आपले शेतातील कांदे आणि लसूण आपण बघू. शुभ दुपार मैत्रिणींनो. आता कंप्लीट दुपारचे 12 वाजून 5 मिनटं झालेत. आत्ताच मी घड्याळामध्ये पाहिलं आणि बघा, माझं चाललेलं आहे इकडं लसूण आणि डेंगळे खुरपायचं काम. हा इथून तिथून लसणाचा वाफा पूर्णपणे सगळा खुरापलेला आहे मैत्रिणींनो, लांबपर्यंत आहे. आणि हा वाफा झाल्यावर इकडं आता डेंगळ्याचा वाफा धरलेला आहे. ते बघा, अर्धा इथपर्यंत खुरपून झाला आहे सगळा. आणि मी हातात घेतलेले आहे कोथिंबीर, कारण हे बघा, आपल्या डेंगळ्यामध्ये थोडी थोडी कोथिंबीर मैत्रिणी मी टाकली होती, हे बघा अशी. आणि आता ते खुरपायचं काम चाललंय. म्हटलं आता ही खुरपून अशीच वाया जाणार आहे, म्हणून मग माझं जरा असं घ्यायचं काम चाललंय. आता आपण म्हणतो ना तण धन, बघा सगळं संगत झालेलं आहे. गवत, तण म्हणजे गवत आणि धन म्हणजे आपली कोथिंबीर. तर जेवढी कोथिंबीर उपटली तेवढी ठेवली, अजूनही बाकी पुढं सगळीकडं आहे थोडी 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 थोडी, ती आता मी सगळी जमा करून घेणार आहे मैत्रिणी. बघा, जागजागी दिसते आपल्याला कोथिंबीर, मस्त चांगले कोवळे लसलशीत असे ठोंबे. हे बघा, बारकी बारकी आहे, नुसती कोथिंबीरच नाही आहे मैत्रिणी. तर मी मुळं पण लावलं होतं, मेथीची भाजी पण टाकली होती, तर सगळं मस्तपैकी आलेलं आहे. आता खुरापता खुरापता सगळं थोडं थोडं काढून घेणार आहे आणि बाकी जे काही गवत आहे ते सगळं खुरापणार आहे. तर हे बघा, इथं मुळ्याचं झाड आहे मैत्रिणी, मी दाखवते. हे बघा, हे असलं मुळ्याचं झाड असते आणि बघा खालून कसा मस्तपैकी मुळा आलेला आहे. आता उपटल्यावर निघतंय की नाही काय माहिती, निघला. हे बघा, हा असला मुळा. तर मैत्रिणी म्हणतात ना, अगदी शेतचा कसा आणि पसा पसा, थोडं पसा पसा लावलं तर आपल्याला खायला प्यायला कामा येतं. तर चला, आता अजून खुरपायचं बाकी आहे. म्हटलं आता जरा ऊन लागलंय थोडंसं, म्हटलं पाणी प्यायला बसायचं होतं, मग म्हटलं चला आपलं काय काम चाललेलं आहे ते दाखवावं. आणि ह्या बघा, इकडे थोडी मेथीची भाजी पण आहे, काही मी उपटून पण नेलेली बरीचशी आणि अजून आहे इकडे. आता पुढे इकडे इकडे खुरपीत खुरपीत आले तर ही भाजी पण सगळी अशी उपटून घेणार आहे. अजून बरेचसे पुढं मुळं पण लावलेले आहे. आता हा संपूर्ण वाफा सगळा मला दिवसभरामध्ये खुरपायचा आहे. लवकरच आले होते मैत्रिणी आज मी, सकाळी अगदी 8:45 वाजताच घरातून निघले. म्हटलं चला लवकर दिवस जातोय पटापट, काम काय होत नाही आहे, तेव्हा म्हटलं लवकर जावा. इथं आता हे मोहरीचं झाड आहे मैत्रिणी, तर कुणाला ओळखू येतं आहे का बघा, मोहरी आणि मुळा.
हे मोहरीचं झाड आहे आणि हे आहेत मुळ्याची झाडं, मुळं लावलेली. चला, मोहरी जरी ठेवली तर मोहरीची भाजी होती आणि चांगली मोहरी पण इथे खायला प्यायला. हे बघा इकडं मुळे आता लय उपटीत नाही, अजून बारके बारके आहे, जरा थोडे मोठे झाले मगच उपटणार आहे. इथपर्यंत मैत्रिणी खुरपून झालं. इथून इकडं थोडीशी कोथिंबीर टाकली होती, ती थोडी मगाशी उपटून घेतली आणि इथपर्यंत खुरपीत आले. आता इकडं टाकली होती मेथीची भाजी. आता जागजागी मैत्रीण अशी भाजी आहे, तर म्हटलं चला आता आपल्याला भाजीला काम येईल. आता ही मेथीची भाजी इथपर्यंत सगळी उपटून घेणार आहे आणि जागजागी आता थोडा थोडा चिलू आहे मैत्रीण, तो पण खुडून घेणार आहे. आपण करू तेवढ्या भाज्या कमीच आहे, शेतामध्ये सगळं काही भाजीपाला असतंय. तेव्हा का अशी चिलूची भाजी असते. शेंडा शेंडा घ्यायचा आहे आता, काही बी आले, पण जी काही कवळी कवळी आहे ना जागजागी, ह्या बघा चिलू अशी राहते. तर ही मेथी आणि ही चिलूची भाजी आता सगळं मी खुडून आपल्या शेतातून घरी नेणार आहे. आणि याला ढोकळा म्हणते, ही एक भाजी करते काही काही, पण आता आम्ही काही ही करती नाही. आणि आता हे गवत म्हणूनच आहे बघ, याला ढोकळा म्हणते. काही लोक करतात ह्या ढोकळ्याची भाजी, पण मी काही करत नाही. आता हे बघा असं मोठं झाड दाखवते चिलूचं, हे लांब झाड चिलूचं. ही मेथीची भाजी, अशी भाजी खुडून घेतली. तर चला आता भाजी भाजी सगळी उपटून घेते आणि एवढा संध्याकाळपर्यंत सगळा कडेपर्यंत वापर खुरपीत न्यायचं आहे मला. तर मैत्रीण बघा आपल्या शेतातूनच आणलेली मेथीची भाजी आहे मस्तपैकी. आता मी निवडून घेतली स्वच्छ आणि धुवून धावून घेतली. म्हटलं चला आज भाजीच बनवा, आपल्या शेतामध्ये आहेत भाज्या. आणि बघा इथे थोड्याशा मिरच्या कट करून घेतल्यात हिरव्या आणि खलबत्त्यामध्ये 4-5 आपल्या लसणाच्या पाकळ्या मी ठेचूनच घेतल्यात. म्हणलं चला आपल्या शेतातल्या आज मस्तपैकी ताजी ताजी भाजी आज बनवूया. इकडं आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे मैत्रिणींनो, त्यामध्ये चला आता एक वगळीभर मी तेल टाकून घेणार आहे. थोडंसं आपलं तेल चांगलं छानपैकी तापू देऊ. त्याच्यामध्ये मी जे काही खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे लसूण, तो लसूण आपण कढईमध्ये ॲड करू. अगदी झटपट मैत्रीण ही मेथीची भाजी होती, काही जास्त टाईमही लागत नाही, काय नाही. म्हणलं चला आता आपल्या शेतामध्ये आहेतच भाज्या आता, कारण थंडीच्या दिवसामध्ये मैत्रीण खूप साऱ्या शेतामध्ये भाज्या येतात. आता ही मेथी आणली, त्यानंतर मी तुम्हाला चिलूची भाजी शेतात दाखवली. तर एक दिवशी आपण ती चिलू देखील बनवू. तर चिलूची देखील हॉटेल भाजी छान होती मैत्रिणींनो. आजकाल शेतामध्ये थंडीच्या दिवसात खूप साऱ्या जास्त मस्तपैकी भाज्या आलेल्या आहेत. त्यानंतर मुळा लावलेला आहे, मुळ्याच्या पानांची देखील भाजी होती. परत मोहरी आहे, मोहरीची भाजी होती. तर आता मी मस्त रोज एक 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 शेतातून भाजी आणून आता भाजी बनवणार आहे. आहेच आपल्या शेतात, तर चला ताजी ताजी मस्त भाजी लागते. आणि म्हटलं आज घेऊ आपण ही मेथीची भाजी बनवू.
काही जास्त टाइम लागत नाही मैत्रिणी. कशी मिठात केली, थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालून केली तर अगदी छान होती ही भाजी. तर त्यानंतर चवीपुरतं आपण थोडंसं मीठ ॲड करू आणि आता जरा थोडीशी उलटी पालटी करून घ्यायची, कारण जास्त मैत्रिणी मेथीची भाजी हलवायची नाही. हलवल्यानंतर अगदी कडसर होती, जास्त आपण परतत राहिलं का. आता एकदा हलवल्यावरती बघा छानपैकी आता एकदम सुकी मस्त भाजी होणार आहे. आता मी थोडासा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालणार आहे याच्यावरती. इकडे खलबत्त्यामध्येच मी कूट करून घेतलेला आहे. म्हणलं चला आता मिक्सरमध्ये फिरवतपेक्षा पटपट आपल्या 2-3 मिनिटामध्ये आपला कुटही छान झाला आहे ठेचून. बघू शकता मैत्रिणी, आपली मेथीची भाजी मस्तपैकी झालेली आहे. कुणाकुणाला आवडती मेथीची भाजी सांगा सगळ्यांनी. अशी सुकी भाजी ते एकदम छान होती मैत्रिणी.